RTE 25% reservation 2026-27साठी RTE मार्फत काही नियमांमध्ये बदल करण्यात आलेलं आहे. त्याच्या संदर्भात एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यापैकी आपण दोन नियम आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये पूर्ण GRमध्ये जे काही बदल करण्यात आलेले आहेत ते टोटली बदल आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये डीपमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आता आपण ते दोन नियम सर्वात पहिलं पाहूयात. तर सर्वात पहिलं तुम्ही इथे पाहू शकताय, ऑनलाईन अर्ज करताना पालकांना फक्त त्यांच्या नोंदणीकृत घराच्या पत्त्यापासून 1 किलोमीटरच्या आत असलेल्या शाळांचे पर्याय दाखवले जातील. त्यामुळे प्रवेश प्रक्रिया सुलभ होईल आणि शेजारच्या शाळेतच मुले शिकतील. कमाल 10 शाळा निवडता येतील आणि अर्जदार जागांपेक्षा जास्त असतील तर पहिल्या फेरीतच लॉटरी काढली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच काय, तर पहिला नियम कसा होता की तुम्हाला 10 शाळा निवडण्याचे पर्याय होते, पण ते 10 शाळा तुम्ही 1 किलोमीटरच्या आत, 2 किलोमीटर, 3 किलोमीटरच्या आतमधील तुम्ही शाळा सिलेक्ट करू शकत होता. 3 किलोमीटरच्या वरच्या सुद्धा शाळा तुम्ही सिलेक्ट करू शकत होता. पण आता या नियमानुसार तुम्हाला फक्त 1 किलोमीटरच्या आतीलच शाळा दिसणार आहेत. तर आता आपण दुसरा नियम पाहूयात. दुसरा नियम पाहू शकताय, अर्ज करताना सर्व कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करणे बंधनकारक आहे. घराचा पत्ता आधार कार्डशी जुळणे आवश्यक नसल्यास प्रत्यक्ष तपासणी होईल. शाळांनी पालकांना पावती देणे आणि प्रवेश स्थिती अपडेट करणे गरजेचे आहे. आधार नसल्यास पालक आणि शाळा मिळून ते अपडेट करतील. बनावट कागदपत्रे आढळल्यास प्रवेश रद्द होईल आणि कायदेशीर कारवाई होईल असं सांगण्यात आलेलं आहे. पहिलं काय व्हायचं मित्रांनो, पहिल्या नियमानुसार तुम्हाला अर्ज करताना डॉक्युमेंट अपलोड करण्याची गरज नव्हती, पण आता तुम्हाला अर्ज करत असताना डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार आहे आणि अपलोड केल्याच्या नंतर नंबर लागल्याच्या नंतर सुद्धा ते डॉक्युमेंट तुम्हाला पडताळणी समितीकडे घेऊन जाणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये फक्त आपण दोन नियम पाहिलेले आहेत. येणाऱ्या व्हिडिओमध्ये म्हणजेच उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण RTE संदर्भात जो GR निर्गमित करण्यात आलेला तो GR डीपमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.